महाराष्ट्राच्या राजकारणात महायुती म्हणजे एकत्र येऊन सत्ता मिळवलेली ताकद. मात्र आज परिस्थिती अशी निर्माण झाली आहे की हाच महायुतीचा गाडा ओढणारे दोन पक्ष शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करताना दिसत आहेत. ठाणे जिल्हा जो उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा बालेकिल्ला मानला जातो, तिथे सत्ताधारी पक्षांमध्ये शाब्दिक युद्ध रंगलंय. आता नेमकं काय आहे हे वाकयुद्ध, सविस्तर पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी रुपाली, आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. आता या वाकयुद्धाची सुरुवात झाली ती भाजपचे ज्येष्ठ नेते आणि राज्याचे वनमंत्री ganesh naik यांच्या एका वक्तव्यामुळे. पालघरमधील कार्यक्रमात बोलताना त्यांनी एकनाथ शिंदे यांना उद्देशून म्हटलं की शिंदेंना लॉटरी लागली आहे, ही आनंदाची गोष्ट आहे, पण कमावलेलं टिकवता आलं पाहिजे. किती कमावलं यापेक्षा ते कसं कमावलं आणि कसं टिकवलं हे जनतेला पाहिजे असतं. आता हे वक्तव्य ऐकता शिवसेनेच्या गोटात संतापाची लाट उसळली. शिवसेनेचे खासदार नरेश म्हस्के यांनी ताबडतोब प्रत्युत्तर देत म्हटलं की ganesh naik यांचं वय झालंय, त्यामुळे कदाचित वयोवृद्ध झाल्यामुळेच ते अशी वक्तव्य करत असावेत. एकनाथ शिंदे बाहेर पडले आणि ही सत्ता आली, त्यामुळे लॉटरी कोणाला लागली हे लोक चांगलं जाणतात. म्हस्केंच्या या प्रत्युत्तरावरच न थांबता शिवसेनेचे नेते vijay choughule यांनीही थेट गणेश नाईकांच्या पालकमंत्री पदावर टीका केली. त्यांनी असा दावा केला की मुकेश अंबानी जर मध्ये पडले नसते तर ganesh naik यांची लॉटरी लागलीच नसती. अंबानीमुळेच त्यांना पालकमंत्रीपद मिळालं. आता या विधानाने ठाण्यातील राजकारण तापलं आणि महायुतीतील अंतर्गत तणाव उघडकीस आला. आता या सर्व टीकेला ganesh naik यांनीही जोरदार प्रत्युत्तर दिलं. त्यांनी वयाच्या मुद्द्यावरून म्हटलं की माणसाच्या वयाचे आकडे हा फक्त बहाणा असतो, जो कार्यक्षम असतो तो कायम दिसतो आणि आम्ही कार्यक्षम आहोत हे भविष्य काळात दाखवून देऊ. नाईकांच्या या विधानाने भाजप शिवसेना संघर्ष अजूनच उफाळून आलाय. आता मित्रांनो, ही पहिली वेळ नाहीये की ठाण्यात भाजप आणि शिवसेना आमने सामने आली आहे. काही महिन्यांपूर्वीच ganesh naik यांनी ठाण्यात जनता दरबार भरवला होता. त्यावेळीही शिंदे गट आणि भाजप कार्यकर्त्यांमध्ये शाब्दिक चकमक झाली होती. ठाणे जिल्हा हा परंपरेने शिवसेनेचा गड मानला जातो. एकनाथ शिंदे यांची राजकीय ताकद इथूनच वाढली. मात्र आता भाजपचे अनुभवी नेते ganesh naik या गडात थेट शिंदेंना आव्हान देताना दिसतायत. आता या वाकयुद्धामागे स्थानिक राजकारणाचा मोठा संदर्भ आहे. एकनाथ शिंदे यांनी भाजपसोबत युती करून सत्ता मिळवली, मात्र ठाणे आणि परिसरात भाजपला आपली ताकद वाढवायची. नवी मुंबईपासून ठाण्यापर्यंत नाईक घराण्याचा प्रभाव आहे, त्यामुळे नाईक आणि शिंदे यांच्यातील वर्चस्वाची लढाई अधिक तीव्र होत चालली आहे. लॉटरी लागली या शब्दाने शिंदे गट चांगलाच पेटलाय, कारण या एका वाक्यात नाईक यांनी शिंदेंची सत्ता ही मेहनतीपेक्षा योगायोगाने मिळालेली असल्याचं सूचित केलंय. त्याला प्रत्युत्तर म्हणून शिवसेना सांगतेय की भाजपचे नेतेही बाहेरच्या प्रभावामुळेच मंत्रिपदावर आहेत, त्यामुळे हा वाद केवळ शब्दांचा नाहीये तर प्रतिष्ठेचा झालाय.
आता महायुतीत आतून चाललेले हे वाकयुद्ध एक प्रश्न उपस्थित करतंय की महापालिका निवडणुका आणि पुढचं राजकारण यापुढे कसं होणार? ठाणे, नवी मुंबई, कल्याण डोंबिवली या महापालिका निवडणुका डोळ्यांसमोर ठेवून दोन्ही पक्ष आपली ताकद दाखवत आहेत. लोकांसमोर आपली सत्ता खरी, आपलंच नेतृत्व सक्षम आहे हे पटवून देण्याचा हा त्यांचा प्रयत्न आहे. मात्र प्रश्न असा आहे की जेव्हा सत्तेत असलेले दोन मित्र पक्षच एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करत आहेत तेव्हा लोकांच्या मनात निर्माण होणाऱ्या गोंधळाचं काय? एकीकडे महायुती सरकार स्थिर असल्याचं चित्र दाखवलं जात आहे, पण दुसरीकडे पक्षातील नेतेच एकमेकांना उघड उघड चिमटे काढत आहेत. आज ठाण्याचं चित्र म्हणजेच महायुतीतील लपलेल्या सत्ता संघर्षाचं प्रतिबिंब. शिंदेंचा बालेकिल्ला असलेल्या ठाण्यात भाजपला पाय रोवायचा आहे, त्यामुळेच नाईक शिंदेंना आव्हान देत आहेत. शिवसेना मात्र या सगळ्याला प्रत्युत्तर देत आपला गड वाचवण्यासाठी सज्ज आहे. आता या वाकयुद्धाचा शेवट कुठे होईल हे सांगणं कठीण आहे, पण एवढं नक्की की महापालिका निवडणुकांपूर्वी ठाण्यातील राजकारण अजून तापणार आहे. एकनाथ शिंदे आणि ganesh naik यांच्यातील ही लढाई केवळ शब्दांची राहील की थेट राजकीय समीकरणं बदलून टाकेल हेच बघणं उत्सुकतेचं ठरणार आहे. शेवटी एकच सत्ता आली की लॉटरी लागली असं म्हटलं जातं, पण खरी लॉटरी ती सत्ता लोकांपर्यंत पोहोचवणं आणि टिकवणं. तुम्हाला काय वाटतं, हे लॉटरी टिकवणं हे शिंदेंना जमणार की नाईक त्यांची समीकरणं बदलून टाकणार? हे आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. तसेच हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, तसेच टाईम महाराष्ट्राला फॉलो करा. धन्यवाद.